तर गाईज त्यांनी मग पाणी भराय नेल आणि एठ ना पिलर पर काय कर दिदेल गाय गाय मग पाणी अंगावर खबर गेल ना आणि पाणी आपल्याला तंग काढा नव्हता. तर
देखो सवाई घेते देखो कशी
पुरा सावाय जायला याशा नाही पाहिजे ते कॉकच पाहिजे ते नाही ते आटा देखात मग.
आणि मग ते सोळा घेत ना काल कर करते ते ते मला सवय जायला
अच्छा ये दारा तर वय घ्यावात ना. तर आपला प्लॉट मस्तपैकी कांदा फुटणार बाकीकडे त्या तर पुरा भारी ऊस तोडायला लागी जायला. बसाडा डाकान मान लक्ष नाही
बसाडा घ्या तो कोणी बसाडा पण बसाडा घ्या ना.
कोणी बसाडा पण तू का दादी दाजीन बसाडा ना देख अशा अशा बसायला पाहिजे. पण त्या दिवस काय आहे ना गाय गाय मग मग अशा गर्दी दिल ना त्यामुळे मग. तर आता आपल्या बुरा दाजी बी राय ना कटशी अजून काय तपास नाही ते ना लाडू खाता ही राय ना तो. तर काही आता आपण निघणार मस्तपैकी अंगाई तंगाई आपला वावरा देखील ना आणि आपल्याला कडता ना मंदिर पण देखा ना मस्तपैकी आता आम्ही निघेलो जा बाग बाग जा आणि तू मंदिर दिशी राही ना वाटा डोंगऱ्यावर हो मंदिर पण जावा ना आपला. तर चालेल मग भेटू आपण वाटला एन्जॉय मस्ती करत जाऊ. आणि तर आपण चढायला सुरुवात करी दिलं आणि आठाच एवढा फुस करायला लागणार आम्ही तर वर काय पाटा पाडणार होता पण तशाच आपण जाय राय ना आणि पूर्ण रस्ता पावसाळा मैदान पुरा दवाई जायला हे की नाही. तर चालेल जाज बाग बाग वरला नजारा देखायला रेडी राहा गाईज. तर आपण नेहमीपेक्षा जास्त चढ येईल होतं आणि गाईज जो आमना हातनूर गावना पट्टा तर ते म्हणा औंध मॅक्झिमम डायरेक्ट कांदानी शेती करेल. सत्तर ते ऐंशी टक्के कांदावत देखा तुम्ही पुरा टोटल ऊस कमी होई जाईल कारण की टाइमला तुटता नाही ना त्यामुळे. हे देखा एक नंबर कांदा शेती नाशिक डिस्ट्रिक्ट मध्ये आमना गाव ना नंबर वन वाला चुकणार नाही. बागलान तालुका मग हरणबारी डॅम जवळ त्यामुळे तो आपला गाव. रंग मोळंगी साईडला तुम्ही देखू शकतास पूर्ण कांदा जत देखा पुरा कांदा जत पेडकीवर वर नाव ना मंदिर नाप दर्शन होई जाईल आणि पूर्ण एरियाना जवळपास गोल पूर्ण भारी दिसणार तटला दर्शन होई जाणार. तर जाम आहे घ्या थकी जायला जा कारण हे सवय नाही जास्त डोंगरा चढानी. तर कंटिन्यू लागी राहा. चॅनलवर नवीन वास चॅनलला सबस्क्राईब कर द्या, व्हिडिओ आवडवा आता लाईक कर द्या, काय सांगा ना तर कमेंट्स बॉक्सवर कमेंट कर द्या. देखत राहा व्हिडिओ, एन्जॉय लेत राहा.
हो.
एक एक तो तो फुटी घ्या ना.
आणि आपण इला गेलो होतो, देखले हो मंदिर.
हा, दोन्ही फुटी घ्या.
तर थोडा रेस्ट करू. देखले पूर्ण डॅम ना दर्शन तुम्हाला होईल हटई.
तिथं त्याला उभी लाव.
तर बगळा देखा ना कशा बाहेर बनाडेल. देखले एक तंगडा आणि मस्तपैकी अठई नजारा दिशी राय ना. तर दाजी पहिला टाइम होऊन असतं, कश काय वाटणार तुला?
मग पहिल्या टाइम
हा
एकच नंबर वाटणार, फिलिंग ढगात.
मस्त वाटणार ना, फिलिंग ढगात. आणि आपण दर्शन लिहायला जावंच थोड्या वेळ, मग थोडा रिलॅक्स हो बसू, कारण की दमच थोडा लागेल. आपण ह्यात किती चढ येऊ ना. आणि आपण कटवता गाईज माहिती का तुम्हाला, त्या देख ऊस तोडी राहण्यात ना तटवत आहो आपण, तर ठईशनी आपण ठेवू ना तर जाम जाईल वज. तर हो आपला गावकडला नजारा आणि पुरा कांदाशी कांदा लाईटा केल्यात गाईज आमदे. तर गाईज आपल्याला एवढा भारी वाटतं, शांत अशा वातावरण भेटेल ना, एकदम सुकून अशा आहे, कानाच टेन्शन नाही, कानाच आहे नाही, एकदम निवांत. तर आपला दादूस दाजीस बसेल देखा, एकदम अशा निवांत वाटी राहीना, थंडी हवा चाली राहिनी. आणि प्लस जो नजारा दिशी राहिना ना गाईज, अप्रतिम अशा नजारा. फक्त आता थोडा काय व्हाय जायला की जशाच उन्हाळा येईल तशाच डोंगरा सुखात जातील, चारा बिरा खीकडं वय जाईल. म्हणजे डोंगरा नाही सुकायणार, तेवरला चारा वगैरे ज्या निळसर दिशी राहणार त्या थोडा कमी होई जाणार अशी गोष्ट. आणि हा जो डॅम आहे ना थोडा कमी होई जाईल, कारण की प्रत्येक महिना मग का मका आला तरी म्हणजे आखातीला अशा बराच मोरी सोडताना तो पाणी कमी होई जा, बरोबर आहे नाही. आणि आता बसाला बी एकदम भारी असे पाळवत देखा. आणि बगळा बी केवढा भारी दिशी राहणार. त्यानंतर अंग आपला गाव होत अंगला नजारा खूप भारी व, म्हणजे अठ्ठा सबूत नाही तुम्ही देखू शकतास.
तर आपण जाय राय ना घर आता. बराच बसा घ्या, बराच टाइमपास होई घ्या. आणि आता आपण घर जाय राय ना. तर ते आता मग बाकीनं काय आहे ऐक नाही होतात लोसनमुळे. आणि आम्ही दोन जण चालना तर त्या बी राहणार.
चिकन.
तर पहिलं आम्ही ना गाईज हे देखा म्हणून अशा चिकन खावा ना ज्यावेळेस लहान होता ना. आणि मोळंगीन शाळा होता तिथं शाळा तट शाळा शनिवार रविवारी ना पुरा आठे चिकन खावा ना आम्ही डायरेक्ट. एवढा भारी चिकन बनाडेल ना. तर आज त्या दिवस फक्त एक आठवण राही जायला. आणि अशी परिस्थिती नाही आता ना पिढी पूर्ण मोबाईल मग जाम होई जायला. तर चालेल मग जाय जाय राय ना बागा बागा.
रेट.